दीप प्रज्वलन करावं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान
ईश्वर भगवान की जय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. ज्यांच्या जवळ दिवे आहेत पण ते त्यांनी प्रज्वलित करा.
सहस्रदीपे दीप कैसे प्रकाशली प्रभा, कैसी प्रकाशली प्रभा, उजळल्या दस दिशा, उजळल्या दस दिशा, गगना आलीशी शोभा.
सहस्रदीपे दीप कैसी प्रकाशली प्रभा, कैसी प्रकाशली प्रभा, उजळल्या दश दिशा, उजळल्या दश दिशा, गगना आलीसे शोभा.
काकड आरती माझ्या कृष्ण
पंढरीनाथा, पंढरीनाथा, जोडीवर जोडोनी चरणी ठेवील माता, जोडीवर जोडोनी चरणी ठेवील माता.
काय महिमा वर्णू आता सांगणे किती, सांगणे किती,
कोटी ब्रह्माच्या मुखा पाया जाती, कोटी.
आणि आज खऱ्या अर्थाने हा दीप उत्सव या ठिकाणी साजरा होत असताना माझ्या या तिन्ही भगिनी त्यांनी गायलेलं काकड आरती पसायदान ना आमच्या बेबी आत्यांनी हे विश्वची माझे घर, खऱ्या अर्थाने साडेसातशे वर्षापूर्वी माऊलींनी जी संकल्पना राबवली म्हणजे केवढा थोर विचार त्यावेळेस माऊलींनी साडेसातशे वर्षापूर्वी म्हटले की हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण पै झाला. फार मोठा विचार त्यावेळेस माऊलींनी समाजाला त्यावेळेस दिलेला होता. आणि हा उदात्त विचार घेऊन आज समाज ज्या पद्धतीने वाटचाल करत आहे, त्यांच्या मुखातून ते ऐकल्यानंतर गजानन बुवांच्या कन्या आणि आम्हाला फार समाधान वाटलं की आज मी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलोय. आणि एवढी मोठी संकल्पना माऊलींनी त्या काळात की या पृथ्वी तलावर असणारा प्रत्येक जीव हा माझा कुटुंब आहे, केवढी मोठी संकल्पना आहे. भावभावाचं ऐकत नाही, दोन घरांच्या मध्ये थोडीशी जागा राहिली तर लगेच एकमेकावर काठ्या घेऊन धावताय. आणि माऊलींची संकल्पना काय, हे विश्वची माझे घर.
त्या विश्वाला आपलं कुटुंब मानणारा नेतृत्व साडेसातशे वर्षापूर्वी जन्माला आलं आणि त्यांनी एवढा मोठा विचार या संपूर्ण भारत देशाला नव्हे तर जगाला दिलेला आहे. आणि म्हणून आज साडेसातशे वर्षानंतर सुद्धा आपण आज त्यांचं नामस्मरण या ठिकाणी करत आहोत. या देशामध्ये अनेक धर्मसंप्रदाय बंधू आहेत. अनेक धर्मसंप्रदायाच्या माध्यमातून प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने त्या ठिकाणी धर्मसंप्रदायाची वाटचाल करत असतो. परंतु खऱ्या अर्थाने मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो की जो साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेला विचार आजही आजचे महात्मे आपले या ठिकाणी घेऊन समाजामध्ये वाटचाल करत आहेत. राणे महाराजांनी दिलेलं योगदान तर आपल्याला कोणालाही विसरता येणार नाही. प्रत्येक गावोगाव जाऊन त्यांनी वारकरी संप्रदायाचा वसा घेऊन प्रत्येक गावात आपलं वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून जेवढं धर्मकार्य सुरू केलेलं होतं आणि या धर्मकार्यातूनच मोठा संप्रदाय या संपूर्ण कोकण परिसरामध्ये उभा राहिलेला आहे. आणि म्हणून एवढं महान कार्य या राणे महाराजांच्या माध्यमातून हरपुडे महाराज असतील, जे जे संत सज्जन मंडळी हे कार्य या ठिकाणी करत आहेत ते अतिशय महान कार्य आहे. आणि ह्याच कार्याच्या माध्यमातून हा संपूर्ण समाज आपल्याला घडताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि म्हणून या कर्जत परिसरातील असणारा हा सगळा समाज मी आल्यानंतर पाहतोय की फक्त ग्रामीण भागामध्ये पूर्वी परिस्थिती होती का दीपोत्सव आणि वारकरी संप्रदायाचे हरिनाम सप्ताह त्या त्या ठिकाणी होत असायचे, परंतु आज कर्जत शहरामध्ये सुद्धा पंचेचाळीस वर्ष सातत्याने वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून होत असणारा हा उत्सव पाहून मनस्वी आनंद झाला, समाधान वाटलं की एवढं सुसंस्कृत माझं गाव, माझा परिसर, माझा मतदारसंघ हा अतिशय सुसंस्कृत आहे. आणि म्हणूनच एवढं मोठं कार्य आज कर्जतमध्ये वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद असल्याशिवाय उभं राहू शकत नाही. हा राणे महाराजांचा आशीर्वाद होता म्हणून ते सगळं आज या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून असं म्हटलं गेले संतांनी की धर्मस्थापनेचे नर ते ईश्वराचे अवतार झाले आहेत, होणार आहेत देणे ईश्वराचे. या भूतलावर अनेक महात्मे जन्माला आले, अनेक थोर पुरुष जन्माला आले, पण त्यांनी केलेलं कार्य प्रत्येकजण जन्माला येतोय आणि निघून जातोय. थोडे दिवसातच घरातील असणारी व्यक्ती सुद्धा गेल्यानंतर आपण तेरावे झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण आपल्या दैनंदिन जीवनाची वाटचाल आपण सुरू करत असतो. परंतु जे कार्य मनुष्य रूपे करत असताना ते कार्य ईश्वरी रूपी कार्य उभं केलं, त्याच महान महात्म्यांचं हे कायमस्वरूपी नाव राहिलं गेलं, जे आतापर्यंत आपण पाहताय की ज्यांनी कार्य उभं केलं, मग ते छत्रपती शिवाजी महाराज असतील, प्रभू श्री रामचंद्र असतील, श्री कृष्ण असतील किंवा ज्ञानेश्वर माऊली असतील. या माऊलींनी उभं केलेलं साडेसातशे वर्षापूर्वीचं कार्य याच माध्यमातून हा संप्रदाय एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घडलेला आहे. आणि म्हणून आपण सांगितलेलं आहे की आजही राणे महाराजांनी जे कार्य या ठिकाणी उभं केलेलं आहे हे सुद्धा फार मोठं आहे. ज्या ज्या संतांनी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून एवढा मोठा वारकरी संप्रदाय उभा केलेला आहे आणि याच वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने समाज प्रबोधनाचं कार्य मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर या सगळ्यांचा थोरा मोठ्यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्या बरोबर होता. आपण थोड्या मोठ्यांनी माझ्या कुटुंबामध्ये आमच्या आप्पा या ठिकाणी बसलेले आहेत. आमचे आजोबा सुद्धा त्यावेळी आप्पा मला सांगतात की ते एकटेच काकडा घ्यायचे मंदिरात बसून. म्हणजे मी तर त्यांना पाहिलेलं नाहीये, परंतु माझे आजोबा काकडा घ्यायचे, माझे वडील आजही पंचवीस वर्ष त्या मंदिरामध्ये जाऊन काकडा करतायत. आणि याच पुण्याने श्री विठ्ठलाचं एवढं मोठं विठ्ठल मूर्ती उभी राहिली, ती संस्कारातून उभी राहिलेली आहे. हे संस्कार संपूर्ण कुटुंबावर आमच्या परिसर आहेत आणि म्हणून एवढं मोठं प्रति पंढरपूर आळंदी या ठिकाणी जी उभी राहिलेली आहे हे सुद्धा या सगळ्यांच्या आपल्या थोरा मोठ्यांचा आशीर्वाद आणि आपलं सगळ्यांचं धार्मिक कार्य हे संपूर्ण परिसरामध्ये सुरू आहे. मग आपण काय केलं पाहिजे, तर अनेक विकास कामे करता येतात, ती करत आलेलो आहोत. परंतु हे सगळं करत असताना जी ऐतिहासिक कामे झाली पाहिजेत ती खऱ्या अर्थाने संप्रदाय वाढला पाहिजे किंवा ह्या माध्यमातून संस्कृती जपली पाहिजे किंवा समाज एक संघ झाला पाहिजे. आताही जाऊन पहा, मी आता येताना आलो, पूर्णपणे बिब्यात पूर्णपणे फुल होऊन बसलेले आहेत. एवढे कर्जतकर जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेत असतात. एवढी मोठी प्रति पंढरपूर आळंदी त्या ठिकाणी उभी राहिलेली आहे. ती संकल्पना हीच होती, शुद्ध एकादशीला प्रत्येकाला प्रत्येक वारकऱ्याला जाऊन प्रति पंढरपूरला किंवा आळंदीला पंढरपूरला जायला जमत नसतं, आर्थिकदृष्ट्या सुद्धा शक्य नसतं ते. मग अशा वेळी ती संकल्पना मी मांडली की माझ्या कर्जतमध्येच प्रति पंढरपूर आळंदी उभी करू आणि माझ्या वारकरी संप्रदायाला किंवा माझ्या अण्णांना या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या साऱ्यांना त्या ठिकाणी दर्शन घेत आहे. आणि म्हणून असं म्हटलं गेले, वाराणसी गया पाहिली द्वारका परी नाही तुका पंढरीशी. जगभरातून आपण सर्व तीर्थक्षेत्र फिरून आलो ना आपण, तरी समाधान होणार ना जोपर्यंत पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन आपण त्या ठिकाणी घेत नाही तोपर्यंत वारकरी संप्रदायाचं कधीच समाधान त्या ठिकाणी होत नसतं. अशा पद्धतीचं आपण पंढरपूर आळंदीला आपण या तीर्थक्षेत्राला एवढं महत्व महात्म्य आपण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून हे प्रति पंढरपूर आळंदी उभं राहत असताना आता मी आलो, बाहेरून आलो पण आलो आणि मी आता मला ती सवय लागलेली की संध्याकाळी जायचं आणि विठ्ठलाच्या समोर उभं राहायचं आणि त्यांच्याकडे एक नजर काढून पाहायचं, काय प्रसन्न आहे ते सगळं वैभव, हे सगळं आम्हाला त्या ठिकाणी आत्मीय सुख त्या ठिकाणी देत असतं. आणि म्हणून हे सगळं वैभव जे उभं राहिलेलं आहे ते सगळं आपल्या थोरा मोठ्यांच्या आशीर्वादामुळेच उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून गावोगाव आपण पाहताय की प्रत्येक ठिकाणी हरिनाम सप्त्याच्या माध्यमातून मोठा धर्म संप्रदाय सुरू केलेला आहे. अण्णा, तुम्ही केलेलं कार्य जे आहे फार महान कार्य आहे. आणि याच कार्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने समाज एक संघ होत आहे, समाज घडत आहे आणि सुसंस्कृत समाज घडवण्याचं कारण हा वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून या ठिकाणी घडत आहे आणि याचा मनस्वी आनंद आम्हा साऱ्यांनाच या ठिकाणी आहे.
आणि म्हणून आज या ठिकाणी हा दीप उत्सव या ठिकाणी साजरा होत असताना हा नयनरम्य सोहळा आम्ही सगळ्यांनी पाहिला. फार सुंदर असं वातावरण आपण या ठिकाणी केलेलं आहे. या उत्सव समितीला मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईल, अभिनंदन करेल की आपण या स्तुत्याच्या उपक्रमाचं सातत्य ठेवून या ठिकाणी काम हे कार्य सुरू केलेलं आहे आणि ह्या कार्यातून समाजाला फार मोठं प्रबोधन आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. जे काय सात दिवस येणारे जे कीर्तनकार आहेत ते कीर्तनकार आपल्याला मार्गदर्शन करत असतात आणि त्या माध्यमातून आपण आपल्या घरी जात असताना आपण नामस्मरणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने समाज कसा घडला पाहिजे किंवा आपली दैनंदिन जीवन आपलं कसं असलं पाहिजे या संदर्भात ती आपल्या जीवनाची वाटचाल आपण या माध्यमातून करत असतो. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, आता ही सगळी माझी सगळी युवा पिढी मागे बसलेली आहे. या साऱ्यांनी आता मी येताना आपण सगळ्यांनी आज, आज दिवसभर आपण पाहतोय की प्रत्येकजण एकच शब्द उच्चारतोय, जय श्रीराम. आज सर्वांनी बोला एक जोरात एकदा, जय श्रीराम. संपूर्ण हिंदुस्थानसाठी उद्याचा दिवस हा अतिशय महत्वाचा दिवस आहे की भारताच्या हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा असा उद्याचा दिवस आहे. आणि उद्या श्री प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं लोकार्पण अयोध्येमध्ये त्या ठिकाणी होत आहे. जगभरातून आपण सारेजण त्या ठिकाणी पाहताय की प्रभू रामचंद्राचं भव्य दिव्य मंदिर अयोध्येमध्ये उभं राहत आहे. परंतु या मंदिराच्या प्रती आपल्या साऱ्यांना कल्पना आहे, आपण आपलं संपूर्ण आयुष्य व्यतीत केलेले सगळेजण वारकरी संप्रदायाचे आहेत, आपण सगळे जाणते आहात, आपण सगळे वाचक आहात. आपल्याला साऱ्यांनाच त्या गोष्टीचा अभ्यास आहे की वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून धर्मकार्य करत असताना प्रभू रामचंद्राचा जर त्या अयोध्येबाबतीत जर आपण त्याचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की पाचशे वर्षापूर्वीचा तो इतिहास आहे. हा संघर्ष आजचा नाहीये. प्रभू रामचंद्राचं मंदिर उभं राहत असताना हे आजची एकोणीसशे ब्याण्णव ची परिस्थिती सांगितली जाते, परंतु फक्त एकोणीसशे ब्याण्णव ची परिस्थिती नसताना पाचशे वर्षापासून तो संघर्ष सुरू आहे. प्रभू रामचंद्राचं मंदिर हे त्यांच्या मुलांनी त्यावेळेस शरयू नदीच्या काठावर त्या ठिकाणी अंकुश ह्या त्यांच्या मुलांनी बांधलं गेलं आणि ते मंदिर शरयू मंदिराच्या त्या नदीच्या काठावर बांधलं असताना त्यावेळच्या असणारे मोगल साम्राज्याने पंधराशे चाळीस चौदाशे चाळीस ते चौदाशे पन्नासचा तो कालखंड होता माझ्या वाचनात आलेला आणि त्या कालखंडामध्ये ते मंदिर तोडण्याचा त्यावेळेस प्रयत्न झालेला होता, परंतु त्यांना ते शक्य झालेलं नव्हतं. परंतु पुढच्या काळामध्ये बाबर आला आणि बाबरच्या काळामध्ये ते मंदिर उद्ध्वस्त झालं होतं. तो कालखंड पाचशे वर्षापूर्वीचा आहे आणि पाचशे वर्षापासून तो संघर्ष सुरू झालेला आहे. मित्रांनो, तो आज जवळजवळ एक कोटीहून अधिक लोकांचं बलिदान ह्या मंदिरासाठी गेलेलं आहे. एक कोटीहून अधिक लोकांचं बलिदान त्या मंदिरासाठी गेलेलं आहे. ते बलिदान खुर्चीसाठी नव्हतं, ते बलिदान सत्तेसाठी नव्हतं, ते बलिदान राज्य विस्तारासाठी सुद्धा नव्हतं.
तर ते बलिदान फक्त आपल्या साऱ्यांचं, भारतीयांचं अस्मिता असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या मंदिरासाठी ते बलिदान होतं. आणि या बलिदानातून आज ते मंदिर त्या ठिकाणी उद्या उभं राहत आहे. आणि याच मंदिराचं आपण सारेजण आपण एकत्रपणे त्या ठिकाणी पाहत आहे की प्रभू रामचंद्रावर श्रद्धा असलेले, निष्ठा असलेले आपण सारेजण संपूर्ण आपल्या भारत देशाचं श्रद्धास्थान म्हणून ते मंदिर आपण पाहतोय. आणि म्हणून प्रत्येक भारतीय, प्रत्येक हिंदुस्थानी आपण त्या मंदिराचा अभिमान म्हणून, आपला स्वाभिमान म्हणून आपण त्या ठिकाणी पाहत आहात. माझी प्रत्येक असणाऱ्या उपस्थित असणाऱ्या सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की उद्याचा तो रम्य सोहळा, नयनरम्य सोहळा आपण पाहत असताना प्रत्येक आपल्या घरामध्ये नक्की आपली दिवा प्रज्वलित करावा. जसा आज आपण दीपोत्सव या ठिकाणी केला तसा आपण उद्या नक्कीच प्रभू रामचंद्राचा दीपोत्सव साजरा करावा, कारण तेच खऱ्या अर्थाने आपल्या भारतीय संस्कृतीचं जतन होईल. आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने हा समाज एक संघ असल्याचा आपल्याला एक तो मॅसेज हे आपल्याला संपूर्ण देशभरामध्ये आपल्याला देता येईल. आणि म्हणून आज हा दीपोत्सव या ठिकाणी होत असताना, ही पूर्वसंध्येला होत असताना हा शुभशकून आहे की कर्जतच्या माध्यमातून, कर्जत शहराच्या माध्यमातून सुंदर असा दीपोत्सव माऊलींच्या कृपेने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आम्ही त्या ठिकाणी बेबी आत्या पण आमची उपस्थित आहे की आम्ही त्या ठिकाणी गजानन बुवांचं स्मारक सुद्धा आपण त्या ठिकाणी घेत आहोत. आणि त्यामुळे आपण पाहिलं की प्रवेशद्वार आपण नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी उभं राहिलेलं, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी उभी राहिलेली आहे, संभाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. या थोर पुरुषांनी दिलेलं योगदान हे आपल्या भविष्याच्या युवा पिढीला सुद्धा विसरता येऊ नये, त्याचं स्मरण त्या ठिकाणी राहावं याच दृष्टिकोनातून आपण त्या ऐतिहासिक वास्तू या कर्जतमध्ये आपण त्या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत. आणि म्हणून कर्जतचं खऱ्या अर्थाने हे नंदनवन आपल्याला साऱ्यांना भविष्यामध्ये पाहता येईल ही संकल्पना घेऊन आपण संपूर्ण या मतदारसंघामध्ये काम करतो आहोत. पुन्हा एकदा मनापासून साऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. उद्याच्या प्रभू श्री रामचंद्रांच्या लोकार्पण मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आपण साऱ्यांनी त्या ठिकाणी आपण हा दीप उत्सव जसा आज साजरा केलेला आहे तसा उद्या सुद्धा आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन त्या ठिकाणी साजरा करावा. प्रति पंढरपूर आळंदी या ठिकाणी सुद्धा आपण उद्याच्या दिवशी आपण कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण आवर्जून प्रत्येकाने त्या ठिकाणी यावं. पुन्हा एकदा मनापासून साऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. पूर्ण उत्सव समितीला मनापासून शुभेच्छा देतो की सातत्य ठेवून मशेताई तुम्ही हा एकत्रपणे कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहात. मनापासून तुम्हाला साऱ्यांना शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.